ठाकरेंची भेट नाकारल्यामुळे मातोश्री बाहेर मराठा कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. ठाकरेंनी आरक्षणावरती भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी थेटपणे आंदोलक करताना दिसत आहेत. आज उद्धव
सर्वपक्षीय बैठक लावा, कारण आज तुम्ही बघताय महाराष्ट्रातला मराठा आज रस्त्यावर उतरतोय आणि सगळेचे सगळे या मराठा आंदोलनाचा राजकीय फायद्यासाठी याचा उपयोग करून घेत आहे.
ओबीसी नेते मात्र म्हणतात की मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देणं अशक्य आहे आणि त्यासाठी त्यांचे आंदोलन देखील सुरू आहेत.
अहो, कोणते ओबीसी नेते बोटावर मोजणारे, ज्यांचं इलेक्शनमध्ये डिपॉझिट जप्त झालेले असे ओबीसी नेत्यांबद्दल बोलताय का तुम्ही? अरे, महाराष्ट्रातला ओबीसी समाज आजही मराठा समाजाच्या बाजूने या ठिकाणी खंबीरपणे उभा आहे. आजही तुम्ही बघा, या दोन चार नेत्यांमुळं मराठा समाज आणि ओबीसी बांधवांचं भांडणं लावायचं काम जर कोणी करत असेल तर हे दोन चार ओबीसी नेते करतायत.
केरे पाटील, आता या अगोदर देखील तुमची आंदोलन झालेली होती, हे आंदोलन सुरू आहे. आणखीन कुठल्या कुठल्या नेत्यांना भेटणार आहे की उद्धव ठाकरेंपासून सुरुवात आहे?
ही उद्धव ठाकरे साहेबांपासून सुरुवात आहे. उद्या आमचं शरद पवार साहेबांच्या घरासमोर आंदोलन आहे. पहिले आम्ही विरोधी पक्ष घेणार, कारण मुख्यमंत्र्यांनी सर्वपक्षीय बैठक लावली होती तर मराठा समाजाला या ठिकाणी आरक्षण भेटावं म्हणून सर्वपक्षीय बैठक लावल्यानंतर एकही विरोधी पक्षाचा नेता या ठिकाणी आला, म्हणजे यांना या आंदोलनाचा उपयोग फक्त आणि फक्त मतासाठी या ठिकाणी करायचा आहे. त्याच्यामुळे इथून आमची सुरुवात आहे. उद्या शरद पवार साहेब असतील, नंतर नाना पटोले साहेब आहे, नंतर दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सागर बंगला, त्याच्यानंतर अजितदादांचा, नंतर मुख्यमंत्र्यांचा आमचा शेवट त्या ठिकाणी आंदोलनात होणार आहे.
हिंदी में जानना चाहेंगे, क्या कहेंगे आज आरक्षण के मुद्दे को लेकर आप यहाँ पर आए हुए हो और uddhav thackeray इनकी जो है मीटिंग आपके साथ होने वाली थी, क्या आगे आपको मालूम पड़ा है?
मराठा क्रांति ठोक मोर्चा की मांग है कि मराठा समाज को ओबीसी में आरक्षण मिलने को होना, और उद्धव साहब को हम यहाँ पे मिलने को आए हैं कि आपके पक्ष की भूमिका यहाँ पे जाहिर करिए कि मराठा समाज को ओबीसी में आरक्षण मिलने को होना या नहीं होना, ये उद्धव साहब ने उनके पक्ष की भूमिका यहाँ पे जाहिर करना. जब तक उद्धव साहब उनके पक्ष की भूमिका जाहिर नहीं करते, हम ऐसे हिलते नहीं.
तर मातोश्री बाहेर सुरू असलेला गोंधळ आपण बघतोय. मुंबईमधली वांद्रे परिसरामधली लाईव्ह दृश्य आहेत. ठाकरेंचं निवासस्थान मातोश्री बाहेर आंदोलकांची धडक आपल्याला बघायला मिळते.
समाप्ति मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहब के घर पे होने वाली है.
तर मराठा कार्यकर्त्यांनी आपली भूमिका या ठिकाणी स्पष्ट केलेली आहे. आपण विरोधी पक्षाच्या नेत्यांपासनं आंदोलनाची सुरुवात करतोय अशी भूमिका त्यांनी मांडली आणि uddhav thackeray यांच्यापासून ही सुरुवात झाल्याचं त्यांनी सांगितले आणि उद्या ते शरद पवार यांच्या घराबाहेर आंदोलन करणार आहेत अशी भूमिका त्यांनी स्पष्ट केलेली आहे. आणि सगळ्यात शेवटी मुख्यमंत्री शिंदे यांच्या घराबाहेर सुद्धा आपण आंदोलन करू, आरक्षणाची भूमिका मांडू असं मत मराठा कार्यकर्त्यांनी मांडलेलं आहे. सध्या मातोश्री बाहेर आपल्याला मराठा कार्यकर्त्यांची मोठी गर्दी बघायला मिळते. uddhav thackeray यांनी भेट नाकारल्यानंतर आता मराठा कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं चित्र आपल्याला मातोश्री बाहेर बघायला मिळतंय. मुंबईतल्या वांद्रे परिसरातली मातोश्रीच्या बाहेरची ही दृश्य आपण बघतोय. uddhav thackeray यांच्या विरोधामध्ये मराठा कार्यकर्ते घोषणाबाजी देताना बघायला मिळत आहेत.
मराठा क्रांती मोर्चाकडनं uddhav thackeray यांच्या निवासस्थानाबाहेर, मातोश्री बाहेर या ठिकाणी जोरदार घोषणाबाजी सुरू आहे. uddhav thackeray यांनी आरक्षणावरती आपली भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी हे आंदोलक करतायत.
ओबीसी मधून आरक्षण भेटावं का नाही भेटावं हे त्यांनी त्यांच्या पक्षाची भूमिका या ठिकाणी स्पष्ट मांडली पाहिजे. आज तुम्हाला वाटत असेल आम्ही आज उद्धव साहेबांच्याच घरी का आपण, आम्ही सर्व पक्षीय नेत्यांच्या घरी जाणार, प्रमुखांच्या घरी. उद्या आमचं आंदोलन शरद पवार साहेबांच्या घरी आहे, त्याच्यानंतर नाना पटोले साहेब, नंतर देवेंद्र फडणवीस, अजितदादा आणि ह्या आंदोलनाची समाप्ती एकनाथ शिंदे साहेबांच्या घरासमोर होणार आहे. सर्व पक्षांनी तात्काळ या ठिकाणी एकत्रित येऊन
मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरनं आता कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. आज uddhav thackeray यांच्या घरापासून त्यांनी आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. उद्या शरद पवार, त्याचबरोबर नाना पटोले, त्याचबरोबर राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्या घराबाहेर सुद्धा आंदोलन करण्याचा इशारा या मराठा कार्यकर्त्यांनी दिलाय. त्याचबरोबर सगळ्यात शेवटी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या घराबाहेर सुद्धा अशाच पद्धतीने आंदोलन केलं जाईल अशी भूमिका ही मराठा क्रांती मोर्चाकडनं मांडण्यात आलेली आहे. मातोश्रीच्या बाहेरची दृश्य आहेत आपण बघतोय. मराठा क्रांती मोर्चाचे नेते त्याचबरोबर कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येनं मातोश्रीच्या बाहेर जमलेले आहेत. आज अशा स्वरूपाची माहिती होती की मराठा क्रांती मोर्चाचे कार्यकर्ते हे uddhav thackeray यांची भेट घेतील, मात्र uddhav thackeray यांनी ही भेट नाकारल्यानंतर या सगळ्या कार्यकर्त्यांनी मातोश्रीवरती धडक दिलेली आहे आणि आता मातोश्रीच्या बाहेर uddhav thackeray यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी मराठा क्रांती मोर्चाच्या कार्यकर्त्यांकडनं होताना आपल्याला बघायला मिळते. आपली भूमिका मांडताना मराठा क्रांती मोर्चाचे नेते आपल्याला या दृश्यांमध्ये दिसतात.
बैठक लावली होती मुख्यमंत्री महोदयांनी का आपण सगळेजण बसू या ठिकाणी, आले काही विरोधक नाही.
ती बैठक ओबीसी समाजासाठी होती, मराठा आरक्षणासंदर्भात नव्हती.
अहो, सर्वपक्षीय बैठक होती मराठा आरक्षणासाठी.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जी बैठक सर्व पक्षीयांची बोलावली होती त्या बैठकीला विरोधी पक्षांनी गैरहजेरी लावली होती,
नाही, ज्या बैठकीचा तुम्ही उल्लेख करताय
मुख्यमंत्री महोदयांनी सर्वपक्षीय बैठक मराठा समाजाच्या आरक्षणाविषयी लावली होती, हे आम्हाला चांगलं त्या ठिकाणी माहिती आहे, कारण त्यांचं निमंत्रण पण आम्हाला होतं, पण आम्ही त्या ठिकाणी गेलो नाही.
त्यावरूनही मराठा नेते आक्रमक दिसत आहेत.
आणि
सत्ताधाऱ्यांचं दिलेलं आहे ऑलरेडी आरक्षण मराठा समाजाला.
कोणतं दिलं
सत्ताधाऱ्यांचं म्हणणं आहे की त्यांनी आरक्षण दिलेलं आहे ऑलरेडी.
सत्ताधारी म्हणता आम्ही आरक्षण दिलं तर टिकतात का नाही ते?
महत्वाचा नाही आपल्यासाठी, आपल्यासाठी आपला बाप असणारा समाज आपल्यासाठी महत्वाचा आहे. आपले पोरं मोठे करू, आपल्या पोरांना आरक्षण घेऊ, फक्त धीराने घ्यायचं. मी संयमाने घेतलं म्हणून इतके दिवस आंदोलन टिकलेलं आहे. हा, उताळे पावळेपणानं होत नाही, इथून मागं झालेलं नाही. त्याच्यामुळं आपण हे जर शांततेनं हाताळलं तर समाज मोठा होणार आहे. संयमानं चला, आरक्षणच घ्यायचं. हा, दरेकरचं ऐकून तो काय त्याला भरून पुरलेलं आहे, त्याला काय मरणाचा पैसा आहे, हा, त्याजवळ मरणाचा घोटाळा आहे, हा, त्याजवळ काय फायलीची फायली आहेत पडलेले, त्याच्यात एक बीडचा बी आमदार आहे, हा, त्यामुळे तो काय भरून पुरलेला आहे. आणि ती तिथं कशामुळे देवेंद्र फडणवीसची तळी उचलितोय, जेलला जायचं नाही घोटाळ्यात, आणि त्याच्या मरणाचे कार्यक्रम आहेत, असं काय नाही.
पण आम्ही त्या दरेकरला सांगतो की आम्ही त्या थराला नाही जाणार, कारण आमची नियत चांगली आहे, संस्कार चांगले आहेत. जरी काही आमच्याकडे असलं किंवा कुणी तुमच्याच लोकांनी तुमच्याच मतदारसंघातले आणून दिलं असलं मागा ठाण्याच्या, तरीही आम्ही नालायक नाही, आम्ही इतक्या खालच्या नेते जात नाही. माझ्या समाजाला संपवायचं काम करू नका दरेकर, फडणवीस ऐकून. आणि जे कोण राज्यात तुम्ही पोर हाताखाली धरलेत त्यांनाही समाजाच्या नजरेतून पाडू नका, हेही तुम्हाला सांगतो. तुम्हाला मराठ्याला खेटायचं आणि मराठ्याच्या बळाला खेटल्याला आत्तापर्यंत टिकलेला नाही, नाही, समजून घ्या. नाहीचा अर्थ नसता फडणवीसासहित तुमच्यामुळं विनाकारण राजकीय कार्यक्रम लागन पुऱ्या भाजपचा महाराष्ट्रात.
पाटील, इथून मागं तुम्ही सगळ्यांनाच जाब विचारला, कुणी असो पक्षातला, पण आज एक ठराविक पक्षाच्या घरासमोरचं आंदोलन आहे आज.
नाही नाही नाही, ठराविक नाही. हे बघा, पुन्हा पुन्हा आपण तिथंच येतोय. ठराविक नाही, ते काय कोणाचे सासरे नाही किंवा ते काय कोणाचे सगळे सोयरे नाही. मराठा समाजाने प्रत्येक नेत्याच्या सगळ्या पक्षाच्या दारात जाऊन विचारावं, पण कधी समाजाचं आंदोलन सुरू आहे का याचं उत्तर नाहीये. सध्या अभियान सुरू आहे, त्यांनी विचारलंच पाहिजे. मराठ्यांना आरक्षण पाहिजे, प्रत्येक नेत्याला विचारलंच पाहिजे. कसं का नाही विचारायचं? प्रत्येकाने विचारायचं. हे कोण पोर आहेत यांनी बी विचारायचं, नेत्याला जॉबच विचारायचा, अजिबात सुट्टी द्यायची नाही. पण कधी समाजाचं आंदोलन सुरू नाही आणि आता अभियान सुरू आहे दरेकरचं आणि फडणवीसचं, आणि ते अभियान आंदोलन करते सध्या. मग अभियान सुरू आहे ना आता.